नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो. विद्यार्थी मित्रांनो, मुलींसाठी एक महत्त्वाची अपडेट मी तुम्हाला देतो. तुम्ही जर पालक असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही स्वतः मुलगी असाल किंवा विद्यार्थिनी असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, किंवा तुमच्या माहितीतलं कोणी विद्यार्थिनी मुली असतील रिलेटिव्हमध्ये त्यांना सांगण्यासाठी हा व्हिडिओ बघा. या व्हिडिओत मी तुम्हाला सांगतो की मुलींना ऑलरेडी एक जी आर आलेला आहे, मुलींना शिक्षण फ्री. पण ते कोणतं शिक्षण? प्रोफेशनल शिक्षण. बारावी नंतर तुम्ही जो प्रोफेशनल कोर्स करतात, मेडिकल सेक्टरमध्ये तुम्ही गेलात किंवा तुम्ही इंजिनिअरिंग सेक्टर सेक्टरमध्ये गेलात, तुम्ही लॉला ॲडमिशन घेतलं, तुम्ही डी एड बी एड असं प्रोफेशनल कोर्स केला तर ते टोटली तुम्हाला फ्री असणार आहे, असा गव्हर्नमेंटचा जी आर ऑलरेडी आलेला आहे. पण माहिती झालं बारावी नंतर, मग बारावीपर्यंत पण मुलींना शिक्षण मोफत मिळू शकतं का? यस, मिळू शकतं. मात्र त्याच्यासाठी तुम्हाला एक एक्झाम द्यावी लागते. ती एक्झाम आहे जवाहर नवोदय विद्यालय सिलेक्शन टेस्ट, जी की दोन हजार सव्वीस ला होणार आहे. जर तुमच्या घरात, तुमच्या आजूबाजूला, तुमच्या नातेवाईकांमध्ये कोणीही मुलगी पाचवीला असेल किंवा पाचवीच्या आत शिक्षण घेत असेल, अगदी तिसरी चौथीला असेल, तर त्या विद्यार्थीला, त्या मुलीला आत्तापासून तयारी करायला लावा, कारण पाचवीला असताना तुम्हाला ही एक्झाम देता येते. सो पाचवीतलाच विद्यार्थी देऊ शकतो, एकदा देऊ शकतो, परत देता येत नाही. आणि ह्या एक्झाम मधून तुमचं जर सिलेक्शन झालं तर तुम्हाला पाचवी नंतर सहावी पासून ते बारावी पर्यंतचं टोटल शिक्षण फ्रीमध्ये आहे. तुम्हाला स्कूल ड्रेस, युनिफॉर्म म्हणूया आपण त्याला, शूज असेल, सॉक्स असेल, पेन असेल, पेन्सिल असेल, बुक असेल, नोटबुक असेल, राहण्याचा खर्च असेल, मेसचा खर्च असेल, हॉस्टेलचा खर्च असेल, जाण्या येण्याचा खर्च असेल, हे सगळं भारत सरकार तुमच्यावर खर्च करतं. पण अशा टॅलेंटेड मुलींवरती, मुलांवरती सरकार खर्च करतं आणि हे भावी भारत, भारताचे काय म्हणूया आपण समर्थक म्हणूया, भारताचे भावी युवा पिढी असू शकते, त्यांच्यासाठी ही, ही योजना राबवली जाते. सो समजून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये की मुलांना शिक्षण मोफत मिळणार तर काय करावं लागेल, जागा किती असतात आणि त्यासाठी पात्रता काय असते. चला तिकडे तुम्हाला मी घेऊन जातो. <clears throat> बघा, पात्रता काय असते असं जर तुम्ही विचारलं, सुरुवातीला तुम्ही तुम्हाला सांगितलं की पाचवीतला असणारा कोणताही विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी मुलगी ही एक्झाम देऊ शकते. ही एक्झाम दिल्यानंतर तुमचं मेरिट लागतं, मेरिट थ्रू सिलेक्शन झालं तर सहावीपासून बारावीपर्यंत टोटल शिक्षण फ्री असतं. मग फ्रीमध्ये काय काय तुम्हाला प्रत्येक जिल्ह्याला प्रत्येक जिल्ह्याला एक स्कूल असतं, प्रत्येक जिल्ह्याला एक स्कूल असतं, ज्याला आपण जवाहर नवोदय विद्यालय म्हणतो. त्या एका स्कूलमध्ये साधारणतः ऐंशी जागा असतात. या ऐंशी जागा भरण्यासाठी प्रत्येक जिल्हा लेवलला तुमची एक्झाम घेतली जाते. महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये किती स्कूल आहेत तर महाराष्ट्रामध्ये तुम्ही बघू शकता, बघा हा महाराष्ट्र आणि महाराष्ट्रामध्ये चौतीस जिल्ह्यांमध्ये स्कूल आहे, म्हणजे एकूण चौतीस स्कूल महाराष्ट्रात दिलेले आहेत. मग चौतीसचा तुम्ही जर विचार केला, प्रत्येक स्कूलला ऐंशी सीट आहे, म्हणजेच ही जवळपास आठ चौक बत्तीस, आठ त्रिक चोवीस, दोन हजार सातशे वीस विद्यार्थी दरवर्षी निवडले जातात आणि दरवर्षी ह्या विद्यार्थ्यांना बारावी पर्यंत शिक्षण मोफत असतं. जसं की मी नाशिकमधून बिलॉंग करतो, तर ओझर खेडजवळ ही स्कूल आहे नवोदय स्कूल. नाशिक जिल्ह्याची नाशिक जिल्ह्यातून जेवढे विद्यार्थी ऐंशी निवडले जातील ते सगळे त्या ओझरजवळ गाव आहे खेड, त्या ठिकाणी या विद्यार्थ्यांना सगळ्या सुविधा मिळतात. आता मी तुम्हाला सांगितले याच्या पलीकडे ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी असते, डिजिटल इंटरनेट रूम असतं त्यांना. त्यानंतर क्रिकेट सॉरी क्रीडा विश्वामध्ये तुम्हाला खूप सारे गेम ते शिकवतात, नॅशनल प्लेअर बनवतात. म्हणजे त्या विद्यार्थ्याची आवड ज्यामध्ये आहे, ज्या एक्झाममध्ये, ज्या करिअरमध्ये आहे त्यानुसार त्या विद्यार्थ्याला शिकवलं जातं. दुसरं, इथे जो स्टाफ आहे त्याला वेल एज्युकेटेड असतो, त्याच्यावरती लक्षच केंद्र सरकारचं असतं. चौथं महत्त्वाचं की तुम्हाला जर भविष्यामध्ये जे डबल ई नीटची तयारी करायची आहे किंवा स्पर्धात्मक परीक्षा द्यायची आहे, M B A C E T, law C E T असेल किंवा U P S C M P S C करायचं असेल तर त्यानुसार इथे तुम्हाला ट्रेनिंग पण ते देत असतात. आता कोणत्या वर्गापर्यंत मिळणार आहे? बारावीपर्यंत फ्री शिक्षण आहे. इतर कोणकोणत्या सवलती तुम्हाला मी आता सांगितल्या. बारावी नंतर प्रोफेशनल शिक्षण सुद्धा घ्यायला तुम्हाला गव्हर्नमेंटचा जी आर आहे. बारावी नंतर जर तुम्ही प्रोफेशनल शिक्षण घेतलं एक, एक मुलगी म्हणून तर त्या मुलीला ते शिक्षण सुद्धा फ्री आहे. म्हणजे तुम्ही मेडिकल सेक्टरमध्ये गेलात, तुम्ही इंजिनिअरिंगला गेलात सी ई टीच्या राऊंडमध्ये, तर तुम्हाला ते सुद्धा टोटली फ्री आहे. लाखो रुपयात खर्च नाहीच आहे. म्हणजे पालकांनो, मुलगी तुम्हाला आता फार खर्च करू देणार नाहीये, फक्त तुम्हाला पाचवीपर्यंत तिच्यावर थोडासा खर्च करून तिला या एक्झामला बसवायचं आणि ह्या एक्झामसाठी तिला ट्रेन करायचं आहे. सो त्याच्यासाठी आमच्या बॅचेस पण अवेलेबल आहे. तुम्हाला आवश्यकता वाटली तुम्ही आमच्या बॅचेसला जॉईन व्हा, आम्ही तुम्हाला पूर्ण माहिती देऊ. फार कमी फीमध्ये ही तुम्हाला बॅच मिळणार आहे. जागा किती असतात तुम्हाला मी सांगितलं ऐंशी जागा असतात. आता त्यामध्ये पण बघा, प्रत्येक जिल्ह्याला ज्या जागा असतात ना, पंच्याहत्तर टक्के जागा ह्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांसाठीच असतात, म्हणजे जे खेडेगावातून बिलॉंग करणारे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी. आता यांचं शिक्षण एक तर महानगरपालिका, एक तर नगरपालिका, एक तर झेडपीची शाळा या शिक यामध्ये ते असावे लागतात. म्हणजे तिसरी, चौथी आणि पाचवी तीन वर्ग ते याच शाळेमध्ये म्हणजे सरकारी स्कूलमध्ये असेल तरच तुम्ही फायदा घेऊ शकता. प्रायव्हेट स्कूलमध्ये असाल तुम्ही तर तुम्हाला फायदा मिळणार नाही, हे पण महत्त्वाचं. कारण या सरकारी शाळेमध्ये राहणारे म्हणजे प्रायव्हेटमध्ये जर शिकत असाल तर तुम्ही असं म्हणूया की तुमचा दर्जा थोडा मोठा आहे. सरकारी शाळेत तुम्ही शिकत असाल तर तुमच्याकडे इकॉनॉमिकली तुम्ही बॅकग्राऊंडमध्ये येतात, म्हणून तुम्हाला या सवलती सरकार देत असतं. ओके, मग शहरी भागातल्या विद्यार्थ्यांना पण ग्रामीण भागातले पंच्याहत्तर टक्के आणि शहरी भागातले पंचवीस टक्के जागा त्यांच्यासाठी राखीव असतात. सो अशा पद्धतीने साठ जागा ह्या ग्रामीण भागासाठी प्रत्येक जिल्ह्याला आहे आणि वीस जागा ह्या शहरी भागासाठी प्रत्येक जिल्ह्याला आहे. नाशिकला ऐंशी, टोटल ऐंशी जागा आहे, पुण्याला ऐंशी जागा आहे, नगरला ऐंशी जागा आहे, बुलढाण्याला ऐंशी जागा आहे, वर्ध्याला ऐंशी जागा, अशा जागा प्रत्येक जिल्ह्याला आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक जवाहर नवोदय विद्यालय अवेलेबल आहे. ओके, असं प्रत्येक राज्यामध्ये पण आहे. बघा, मी महाराष्ट्र सांगितलं, प्रत्येक राज्यामध्ये यांच्या स्कूल्स आहेत. ओके, आणि ह्या सगळ्या कोण चालवतंय? केंद्र सरकार चालवतं, त्यांच्या अखत्यारीत असतात. परीक्षा कोणत्या भाषेतून विद्यार्थी देऊ शकतो? महाराष्ट्रातला विद्यार्थी जर असेल तर महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्याला कोणत्याही मीडियम तो निवडू शकतो. तो कोणत्याही मीडियममध्ये असू द्या, तो अगदी मराठी मीडियममध्ये असू द्या, इंग्लिश मीडियममध्ये असू द्या, सेमीला असू द्या, तरी पण तो एक्झाम देऊ शकतो. त्याला ऑप्शन दिले बघा, तू एकतर इंग्लिशमध्ये देऊ शकतो, हिंदी देऊ शकतो, कन्नड देऊ शकतो, मराठीत पण एक्झाम देते, उर्दू पण आहे, तेलुगू पण आहे, गुजराती पण आहे आणि बंगाली पण. हवं त्या लँग्वेजमध्ये ही एक्झाम तुम्ही देऊ शकता. तुम्ही जसं शिकत आहात त्यानुसार तुम्ही ती लँग्वेज पण इथे चॉईस करू शकता. टेस्ट कशी असते मग बघा, तीन सब्जेक्ट असतात याच्यामध्ये. मेंटल ॲबिलिटी टेस्ट, ज्याला आपण बुद्धिमापन म्हणतो, गणित अर्थमॅटिक टेस्ट म्हणतो, आणि लँग्वेज मराठी सब्जेक्ट पण तुम्ही ते घेऊ शकता. म्हणजे बुद्धिमत्ता चाळीस प्रश्न पन्नास मार्काला आहे, गणित वीस प्रश्न पंचवीस मार्काला आहे, मराठी वीस प्रश्न पंचवीस मार्काला, असे ऐंशी प्रश्न शंभर मार्काला असते. दोन तासामध्ये तुम्हाला सोडवायचे आणि प्रत्येक सब्जेक्टला टाइम दिला आहे. म्हणजे बुद्धिमापनला साठ मिनिटामध्ये चाळीस प्रश्न आहे, गणिताला तीस मिनिटामध्ये वीस प्रश्न आहे, मराठीला तीस मिनिटामध्ये वीस प्रश्न सोडवायचे असतात. सो ही एक्झाम तुमची एम सी क्यू असते, मल्टिपल चॉईस ऑब्जेक्टिव्ह आहे, एम सी क्यू बेस असतात. म्हणजे एक प्रश्न असतो आणि त्याला चार ऑप्शन असतात, तुम्हाला एका ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ही ऑफलाईन एक्झाम असते, दरवर्षी होते. दरवर्षी साधारणतः जानेवारीमध्ये एक्झाम होते आणि याचा टाइम फिक्स आहे, साडे अकरा ते दीडच्या दरम्यान ही एक्झाम घेतली जाते. दोन तासामध्ये ऐंशी क्वेश्चन सोडवायचे तुम्हाला एकशे वीस मिनिटामध्ये. सो एका प्रश्नाला एका मिनिटापेक्षा जास्त वेळ तुम्हाला इथे अवेलेबल असतो. ओके, याला निगेटिव्ह मार्किंग सिस्टम नाहीये, शंभर शंभर प्रश्न तुम्ही सोडू शकता दोन तासामध्ये. आता याच्याबद्दल तुम्हाला अजून काही माहिती लागली तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक पण करा. कमेंटमध्ये सांगा तुम्हाला अजून काय माहिती पाहिजे, त्याच्यावरती मी प्रॉपर एक व्हिडिओ बनवतो आणि तुम्हाला देतो. आणि आपली बॅच पण पंधरा जूनपासून लॉन्च होणार आहे, सो होल्ड करा, पंधरा जूनपर्यंत तुम्हाला बॅच मी अनाऊन्स करणार आहे. आता मुलं सुट्टीमध्ये आहेत सध्या, जूनपर्यंत, एक जूनपर्यंत, दहा जूनपर्यंत सुट्टी त्यांना एन्जॉय करू द्या. पंधरा जूनपासून बॅचेस पण आहे आपल्या. आता एक्झाम याबाबत कधी असेल, फॉर्म कधी भरावा, किती वेळा देता येते, फायदे काय, निवड कशी होते, काही व्हिडिओ मी बनवले ऑलरेडी, तुम्ही ते व्हिडिओ बघून घ्या, पाठीमागचे व्हिडिओ बघा. याच चॅनल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक गोष्टीची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचेल, मिस होणार नाही. कारण आता सर काय शालेय लेवलला जेवढ्याही एक्झाम आहे ना त्याची माहिती, गव्हर्नमेंटच्या स्कीम, शिष्यवृत्ती, ह्या सगळ्या गोष्टींची अपडेट मी तुम्हाला या चॅनलवरती देणार आहे. सो त्यासाठी पालकांनो आणि विद्यार्थ्यांनो हा चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करून ठेवा. संध्याकाळी दररोज झोपण्याच्या अगोदर ॲटलिस्ट या चॅनलवर येऊन बघा की तुमच्यासाठी महत्त्वाचा व्हिडिओ आहे का. आवडला तर लाईक करा, चला चॅनल सबस्क्राईब करा. आणि काही शंका असेल तुम्हाला किंवा ही एक्झाम तुम्हाला जर द्यायची आहे त्यासाठी क्लास हवा असेल तर कमेंटमध्ये आम्हाला कळवा, नक्की आम्ही तुम्हाला रिप्लाय देऊ आणि हा क्लाससुद्धा आम्ही तुम्हाला अवेलेबल करून देऊ. काही शंका असेल आमचा हा हेल्पलाईन नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा, या नंबरला आपण कॉल करून विशेष माहिती घेऊ शकता. तुर्तास मी तुमची रजा घेतो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.